शिवसेना महिला आघाडीच्या पुढाकाराने दिवाळी महोत्सवाच्या माध्यमातून मागील 3 वर्षांपासून तालुक्यातील विविध महिला उद्योजकांना मोफत व्यासपीठ निर्माण करून दिल्याने तालुक्यात अनेक महिला उद्योजक निर्माण झाल्या आहेत, असे गौरवोद्गार शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी उद्यम सखी मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी केले. या मेळाव्याचे उद्घाटन स्नुषा आदिती दळवी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. ते पुढे म्हणाले की, उद्यम सखीच्या माध्यमातून उदयास आलेल्या अनेक महिला उद्योजकांच्या व्यवसायाची प्रगती दिवसेंदिवस होत आहे. आज अनेक उद्योजक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून इतरही अनेक महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे. हे यश शिवसेना महिला आघाडीच्या अंजली जोगळेकर यांच्या पुढाकाराने आयोजित उद्यम सखी या उपक्रमाचे आहे. pen येथील महात्मा गांधी मंदिर वाचनालयाच्या प्रांगणात शनिवार दिनांक 11 व रविवार दिनांक 12 या 2 दिवस या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. उद्योग सखीच्या या उद्योग मेळाव्यात सुमारे 50 महिलांनी सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवले, प्रमोद मोरे, वैभव जोगळेकर, विधानसभा संघटक राहुल पाटील, लहू पाटील, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, विभाग प्रमुख नरेश शिंदे, नंदकुमार पाटील, शैलेश पाटील, विश्वनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील, सुरेश कोळी, विठोबा काका, रोहन म्हात्रे, सपना देशमुख, वंदना पाशीलकर, रेखा तांडेल, मानसी ढवळे, धनेश बोरेकर, जीवन पाटील, अक्षय पाटील, रमेश भिकावले, अमेय माणकवळे, अशोक वर्तक यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर शेवटी आपल्याला जनतेच्या सेवेसाठी आपल्याला त्या पद्धतीमध्ये उतरायचं आहे आणि खऱ्या अर्थाने जिंकून यायचं एवढं निश्चित आहे. कारण आपली लढाई जिंकण्यासाठी असते आणि त्याच्यामुळे खूप छान पद्धतीचं संघटन पेणमध्ये होत असताना मला जास्त नक्की आनंद आहे. कारण मी गेले मागच्या 5 वर्ष जिल्हाप्रमुख काम केलं, आता राजेखाली काम करतात, पण तुषार आणि त्याचे सगळेच सहकारी असतील अतिशय बारकाईने प्रत्येक गावात, खेडेगावातल्या प्रत्येक भागामध्ये पोहोचले. त्याच्यामुळे येणारा काळ आपल्यासाठी राजकीय दृष्ट्या अतिशय चांगला आहे. खरं तर भारतीताईंनी काही गोष्टी राहून गेल्या असतील मला वाटते, पण एखाद्या भव्य व्यासपीठावरती राजकीय परिभाषेचं भाषण त्यांचं ऐकलं की माणूस उठून उभा नक्की राहील असं मला वाटतं. राहुल ताईकर देखील खूप छान अभ्यास, आमचे लहूजी आहे, दादा आहे, हे सगळे मान्यवर मंडळी आहेत. गेले कित्येक वर्ष समाजसेवेतनं राजकारण येत असताना अनेकांना साथसोबत घेऊन, बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने पक्षाची प्रगती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये भिस्त त्यांच्यावर निश्चित आहे, पक्षाचं बळ त्यांच्या पाठी निश्चित आहे. आणि म्हणून मागा सांगितल्याप्रमाणे दिवाळीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये मी आता रोह्यामध्ये फटाका वाजवला आहे, पेणमध्ये देखील वाजवण्याची इच्छा आहे.